Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर न्यू काय तर ट्राय करूया. चला मंडळी, मस्तपैकी आपण बनवूया हिरव्या वाटाण्याचं मस्तपैकी आप्पे. चला काय नाही मंडळी, हिरवे वाटाणे दोन मी हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे मीठ घालून वाटण करून घ्यायचं. थोडंसं कोथिंबीर घालून मस्तपैकी वाटण तयार करून घेतलं. त्याच्यामध्ये अर्धी वाटी वा रवा घालायचं. एक दहा मिनिट किंवा पाच मिनिट भिजू घालायचं. मस्तपैकी असं फुगून छान भिजलं जातं आहे. मस्तपैकी भिजवून त्याच्या साईडला ठेवायचं. तवर चूल पेटवायचं, चुलीवर ठेवायचं आप्याचं भांडं. मस्तपैकी गरम होत आहे तर थोडंसं चिमटभर सोडा, थोडंसं लिंबू घालायचं. मस्त मस्तपैकी फुगतात, जाळीच सुटते आतनं मस्तपैकी, वरनं कुरकुरीत आतनं मऊसूत सॉफ्ट. मस्तपैकी आता ठेवल्यावरी भांड्यात गरम झालं आहे थोडं मिडियम. मस्तपैकी थोडं नॉर्मल थोडं थोडं तेल ओतत आहे. तुम्ही लागेल तसं आयुष्यात वताने घेऊ शकता. चला मस्तपैकी मी थोडं थोडं तेल लावत आहे आता मोबाईल मस्तपैकी. चला हे थोडंसं तेल पसरून घेत आहे. त्याच्यामध्ये एक एक चमचा बॅटर आपण तयार करून घेतलेलं घालून घ्यायचं मस्तपैकी. लक्षात ठेवायचं, मध्ये कधीच घालायचं नाही करपत, साईडनं एक एक करतच घालायचं कधी पण, लास्टला मध्ये घालायचं. म्हणताना करपत नाही, आत मस्तपैकी कुरकुरीत होतात. म्हणताना कसं मध्येच लई जा आत जल्दी गरम होतं, साईडनं थोडं एक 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 राऊंड करत पूर्ण तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. छानशी कमेंट करा मराठीमध्ये. श्री स्वामी समर्थ चॅनल कमेंट करायचं विसरू नका मंडळी. चला मस्तपैकी मी आता घालून घेत आहे. घालून घेतलं मुलं मुलांना तर खूप आवडेल, न खाणारे पण असं खातील. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे आता मी लास्टला ह्याच्यामध्ये चारीच्या ह्याच्यात घालत आहे. आत भरपूर गरम होतं आहे, आत पातळ राहिल्यामुळं. चला मस्तपैकी मी आता थोडं थोडं बॅटर घालून घेत आहे. तुम्ही आयुष्यात झाकून घ्यायचं. झाकून एक पाच मिनटांना असं थोडंसं हे करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त गोल्डन फ्राय झाले. अजून एक दोन मिनटं छान मस्तपैकी झाकून वाफ काढून घ्यायचं. हे झाले पूर्ण आप्पे तयार, हिरव्या वाटाण्याचे आप्पे. नक्की कमेंट करून सांगा कसं वाटले, कसं दिसत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिवाचं विसरू नका मंडळी. चला मस्तपैकी या मंडळी तुम्ही पण हिरव्या वाटाण्याचे आप्पे आणि दही मस्तपैकी तेवढं खा, जात जात खाऊन जाऊन चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा मंडळी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसं वाटलं? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.